नमस्कार, पुणेकर माझामध्ये आपले स्वागत. येरवडा भागामध्ये विषय विकास मित्र मंडळ आणि कामगार सेना भाजपा यांच्या वतीने आज वारकरी संप्रदाय जे आळंदीवरून पंढरपूरकडे जे वालक पालखी जात आहे त्या सर्व वारकरी संप्रदायाची सेवा करण्यासाठी या ठिकाणी विकास मंडळाच्या वतीने हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. भाऊ, आज या ठिकाणी विकास मित्र मंडळाच्या वतीने हा जो तुम्ही उपक्रम राबवतात, काय सांगाल आजच्या या उपक्रमाबद्दल?
हा, दरवर्षीप्रमाणे आम्ही दरवर्षी सालाबादप्रमाणे बिस्किट वाटपाचा कार्यक्रम ठेवत असतो.
किती वर्षापासून आपण ही सेवा देतोय?
हा कमीत कमी वीस ते पंचवीस वर्षापासून आम्ही करतो.
जी सेवा तुम्ही देताय तुम्हाला कसं सुचलं अशी सेवा करण्यासाठी?
नाही की माऊलींचं कसं आहे, तुकाराम महाराजांची प- पालखी आपल्या ह्याच्यामध्ये येते आणि ज्ञानेश्वर महाराजांची पालखी आपल्या ह्याच्यामध्ये येते आणि पूर्ण आपले पुणे पुण्याचे जे परिसर आहे त्याच्यामध्ये जेवढे आहे सुख शांती लाभो आणि जेवढं आत्ता जेवढं पण आत्ता काय चाललेलं आहे ते सगळ्यांना शांतता राबो त्यासाठी.
अच्छा, हा जो उपक्रम तुम्ही राबवलेला बिस्किट, किती बिस्किट देणार आहेत लोक वारकरी संप्रदायासाठी?
बिस्किट वाटप गेल्या अनेक वर्षापासून नऊ ते दहा हजार वारकरी भक्तांना बिस्किट वाटप करण्यात येतोय. नऊ ते दहा हजार वारकऱ्यांना
किती वाजल्यापासून किती वाजेपर्यंत?
गेल्या अनेक वर्षापासून वाटत येतोय, वीस ते वीस ते पंचवीस वर्षापासून.
थोडंसं तुमचं मंडळ अजून काय काय उपक्रम राबवतो?
आमचे मंडळ पालखी उत्सव, शिवजयंती, गणेश जयंती आणि गणपती उत्सव मोठे थाटात साजरा करतो व आमचं मंडळ आरोग्य शिबिर हे घेत राहतं.
की जे आळंदीवरून पंढरपूरकडे जात असताना वारकऱ्यांसाठी आज आपण काय आवाहन करू इच्छिता?
सर्व वारकरीला एवढी नम्र विनंती आहे, जाताना सुरक्षित जावा आणि आता ते नवीन व्हायरस आले तेव्हापासून सगळ्यांनी सुरक्षित राहावा आणि सगळ्यांनी व्यवस्थित राहावं, एवढी नम्र विनंती देवाला. विठ्ठल चरणी एवढी प्रार्थना करतो, सर्व भक्तांना सुखी ठेवा.
आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली, तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस का लागली, जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली. माऊली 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 रूप तुझे, माऊली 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 रूप तुझे. विठ्ठल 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 विठ्ठल.
हो चाल कोरे तुझी वाट रात्रंदिनी, घेतला पावला निवसा.